3 मे रोजी सोलापूर येथील दानशूर साई भक्त श्रीमती मंदाकिनी गुरुलिंग गावसाने यांनी श्री साईबाबा संस्थानला चेक स्वरूपात रक्कम रुपये 20 लाख व विविध प्रकारचे एकूण 2,05,050 ग्रॅम वजनाचे रक्कम रुपये 13,24,158 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असे एकूण रक्कम रुपये 33,24,158 किमतीची देणगी दिली. त्याबद्दल श्री साईबाबा संस्थानच्या वतीने त्यांचा श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी शाल व श्रींची मूर्ती देऊन सत्कार केला. यावेळी श्री साईबाबा संस्थानचे प्रलेखाधिकारी कैलास खराडे, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी आदी उपस्थित होते.
माझं नाव मंदाकिनी गुरलिंग गावसाने आहे. मी सोलापूर कार्यालयात RTO कार्यालयात 30 वर्ष सर्व्हिस केली. सर्व्हिसमुळं मला इकडे येता आलं नाही, पण मी बाबांची भक्त आहे बऱ्याच दिवसापासून. मग आज येण्याचा योग आला आणि रिटायर झाल्यानंतर जे काही मला पैसे मिळाले होते आणि अंगावरचे दागिने होते ते मला वाटलं की पैसा इथं द्यावा आणि सत्कारणी लागावा, म्हणून मी आज इथं 20 लाखाचा चेक आणि अंगावरील दागिने दिलेले आहेत, अर्पण केलेले आहेत.
दागिने किती तोळ्याचे आहेत?
20.5 तोळ्याचे.
बरं. नेमकी साई मंदिरालाच दान देण्यामागे तुमचा उद्देश काय?
मी इथं ऐकून होते की इथला पैसा सत्कारणे लागतो, इथला कारभार हे आहे पारदर्शक, म्हणून मला इथं पैसे द्यावे वाटले.
मग
पैसा आपला दिला तरी सत्कारणे लागावा.
तुम्हाला रिटायरमेंट नंतर मग पैशांचं काम नाही पडणार का? तुम्ही सगळं दागिने ते सगळं देऊन टाका.
मी आता सध्या maharashtra शासनाची नोकर असल्यामुळं मला 20,000पर्यंत पेन्शन मिळते आणि घरात मी एकटीच आहे, त्याच्यामुळं माझं वर्षाला 1 लाख रुपये उत्पन्न शिल्लक राहतं अजून. आणि सध्या मला आजार कुठलाही नाही, फक्त बीपीचा आजार आहे, त्याच्यामुळं मला दवाखान्याचा तर खर्चच नाही. म्हणून मी जे माझ्यापाशी पैसे होते ते इथं अर्पण केले. अजून थोडे आहेत ते राम मंदिराला अर्पण करायचे
अयोध्येला.
अयोध्येला.
बरं.
मी आता जर मेले तर माझं घ्यायला कोणी नाही, नसते कोल्या कुत्र्यांचे धन होणार. मग इथला पैसा सत्कारणी लागावा, कुठल्या तर गोरगरिबांच्या उपयोगी यावा म्हणून मी दिलेला आहे. सध्या मी घरात एकटीच राहते. सध्या जर माझं बरं वाईट काय झालं तर हे दुसरेच कोले कुत्रे शेजारी पाजारी लुबाडून नेणार. मग इथं जर पैसा दिला तर इथं सत्कारणी लागणार, म्हणून मी इथं दान केलेलं आहे.
काय वाटतं साहेबांच्या दरबारात आल्यानंतर कसं मनातून काय भावना निर्माण होतात?
पैसा सत्कारणी लागेल, समाधान वाटतं त्याच्याबद्दल आणि साईच्या दरबारात आल्यामुळं मनाला शांती मिळते.
आज किती दिवसानंतर आपण बाबांच्या शिर्डीत आलात आणि आज दर्शन
बऱ्याच दिवसांनी आले, इतक्या दिवस आधी परिस्थिती आले नाही, आज पहिल्यांदाच आले.
किती वर्षापूर्वी आला होता अगोदर?
खरं सांगायचं तर
हां, हे सांगा. ठीक ठीक.
मला आधी परिस्थिती नव्हती, सर्व्हिस लागल्यानंतर सर्व्हिसमुळे येता आलं नाही आणि आता मग आज पहिल्यांदाच आले इथं बाबांच्या चरणी.
कधी निवृत्त झालात आपण?
31 मे 2015.
बरं.
आता 31 मेला 9 वर्ष पूर्ण होतात.
मंदिरात जाऊन आले दर्शनाला?
नाही जायचं आहे.
जायचं आता दर्शनाला जाऊन.